मिळाले ना पंधरा हजार कोटी रुपये आणि दोन हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. एक रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपये रक्कम अदा, उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच मिळणार लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर एक रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत एकोणसाठ लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे चार कोटी सहासष्ट लाख रुपये रक्कम अदा करण्यात आलेली असून लवकरच उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. काही कारणास्तव अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नव्हता. मात्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पंधरा जुलैपर्यंत राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना थकीत अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पीक विमा पोर्टल सुरू, पंधरा जुलैपर्यंत अंतिम मुदत, नावातील दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस पीक विमा पोर्टल सुरू झालेले असून पीक विमा प्रस्ताव सादर करण्याची अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आहे. पीक विमा प्रस्ताव सादर करताना शेतकऱ्यांनी दक्षता घेण्याचे आवाहन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. ई केवायसी तात्काळ करा, अन्यथा नुकसान भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून नुकसान भरपाई दिली जाते. भरपाईची रक्कम डीबीटीद्वारे संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. मात्र अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण व ई केवायसी नसल्याने सानुग्रह अनुदानाची रक्कम जमा करण्यास अडचण येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतः दक्षता घेऊन ई केवायसी तात्काळ करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. तेलंगणाप्रमाणे शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. जर पाहायला गेलं तर दुष्काळी स्थिती, शेतमालाला रस्ता भाव नाही, शेतकऱ्यांना पीक विमा नाही, वेळेवर पीक कर्ज मिळत नाही, अशा अनेक अडचणीमुळे बँकेचे कर्ज फेडणे कठीण झाले आहे. त्यामुळे तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांची जशी कर्जमाफी केली आहे तशीच कर्जमाफी महाराष्ट्र राज्य सरकारने करावी अशी मागणी शेतकरी करत आहे. खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण. जर पाहायला गेलं तर खरीप पणन योजनेअंतर्गत हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, सहा लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वितरित करण्याची घोषणा करण्यात आलेली असून या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा जाहीर राज्य सरकारने मागील काही दिवसांपूर्वीच काढलेला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
तेलंगणाच्या धर्तीवर कापसाला अनुदान देणार, कापूस खरेदी केंद्रे दिवाळीत उघडण्याचे पणन मंत्री सत्तार यांचे आश्वासन. जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस उत्पादकांना मदत करण्यासाठी तेलंगणा सरकार देत असलेले अनुदान आणि महाराष्ट्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या अनुदानाचा अभ्यास केला जाईल. त्यासाठी राज्य सरकारचे अधिकारी तेलंगणा योजनेचा अभ्यास करून मदतीत तफावत असेल तर तातडीने निर्णय घेऊ, असे आश्वासन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी विधानसभेमध्ये दिले आहे. कडबा कोटी सोयाबीन टोकन यंत्र मिळणार अनुदानावर, जिल्हा परिषद शेष फंडातून सव्वा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. जर पाहायला गेलं तर नवनवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यातून आर्थिक प्रगती व्हावी म्हणून जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून पन्नास टक्के अनुदानावर शेती उपयोगी साहित्य देण्यात येत आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये बचत होणार आहे. आता कृषी पंपांसाठी मोफत वीज, पण थकबाकीचे काय? सात पॉईंट पाच एच पी पेक्षा मोठ्या कृषी पंपांना मात्र मोजावे लागणार पैसे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य शासनाचा अतिरिक्त अर्थसंकल्प शुक्रवारी जाहीर झाला. या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने शेतकऱ्यांना लागणारी वीज मोफत करण्याची घोषणा केली. ऐन पेरणीच्या हंगामामध्ये महावितरण वीज खंडित करत होते, परंतु आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कृषी पंपांसाठी मोफत वीज मिळण्याची घोषणा झाली असली तरी थकबाकीचे काय, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. काजू बियाणासाठी शेतकऱ्यांना प्रति किलो दहा रुपये अनुदान, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय, दुधाच्या अनुदानावरही शिक्कामोर्तब. जर पाहायला गेलं तर राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो दहा रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच गायच्या दुधाला प्रति लिटर तीस रुपये दर देण्याच्या निर्णयावरही शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. मान्सून सक्रिय होण्याचे संकेत, तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मान्सून सक्रिय होण्यासाठी पोषक हवामान होत असल्याने कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पुणे, सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे. कोकण पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. वाशिममध्ये सोयाबीनची आवक टिकून सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपयांचा प्रति क्विंटल दर. जर पाहायला गेलं तर सोयाबीन व इतर प्रमुख शेतमालाच्या विक्रीसाठी ओळख तयार झालेल्या वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक टिकून आहे. प्रामुख्याने सोयाबीनची आवक सुमारे चार हजार क्विंटलपर्यंत होत असून सध्या सोयाबीनला किमान चार हजार दोनशे पन्नास व कमाल चार हजार चारशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा, लवकरच मिळणार पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान. जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून उर्वरित रकमेचे वाटप त्वरित शेतकऱ्यांना करण्यात येणार असल्याची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
लिटरभर पेट्रोलच्या भावापेक्षा फुलगोबी भेंडी झाली महाग, पावसाची दडी, आवक मंदावल्याने दर कडाडले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गत काही दिवसांपासून पावसाची दडी, बाजारामध्ये आवक कमी, यामुळे गत महिनाभरापासून भाज्यांचे दर कडाडल्याची स्थिती कायम आहे. आवक कमी झाल्याने दरवाढ होत असल्याचे सांगण्यात येत आहे. जवळपास सर्वच भाज्यांनी शंभरी ओलांडल्याने भाज्या खरेदी करणाऱ्यांनी हात आखडला असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीनी पाठोपाठ हळदीची दर कोंडी, आवक मंदावली, शेतमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त. जर पाहायला गेलं तर यंदा सोयाबीनची दरकोंडी कायम असताना अलीकडच्या दिवसांमध्ये घसरलेली हळदी वधारत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये सरासरी सोळा हजारांचा पल्ला गाठलेली हळद सध्या चौदा हजार रुपये क्विंटलने विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. पीक विमा योजनेला पर्यायासाठी समिती, कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती देणार अहवाल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात अग्रिम आणि अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर शेतकऱ्यांच्या चार हजार कोटी रुपये खात्यावर जमा झाले आहेत. मात्र पीक विमा योजनेला पर्याय काय असावा याची चाचपणी राज्य सरकार करत आहे. त्यासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली असून त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यावर विचार होईल असे आश्वासन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे. शेतकरी मित्रांनो, चौथ्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तात्काळ ई केवायसी करून घ्या. लवकरच खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन हप्ते जमा करण्यात आलेले असून शेतकरी आता चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यामध्ये म्हणजेच याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजचे रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.